गणेश नरळे याची एम पी एस सी परीक्षेतून पी एस आय पदी निवड. प्रयत्नाने वाळूचे कण रगडता तेलही गळे या म्हणीप्रमाणे सात ते आठ वर्ष पूर्ण घरादाराचा त्याग करून शंभर टक्के समर्पण वृत्तीने अभ्यास करून पिरळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील गणेश चंद्रकांत नरळे याची एम पी एस सी परीक्षेतून पी एस आय पदी निवड झाली. गावकऱ्यांनी कौतुकाने त्याची उघड्या जीपमधून व घोड्यावरून फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल, डीजे, हलगी लावून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. गणेश हा पिरळे गावातील पहिलाच पी एस आय म्हणून त्याने बहुमान मिळवला. पिरळी गावे पाच ते सहा हजार लोकसंख्येचे गाव असून उद्योजकांचे गाव म्हणून गावाची ओळख आहे. गावातील तरुण विविध क्षेत्रात उद्योग व्यवसाय करतात. त्यात प्रामुख्याने बेल्ट, चप्पल, टाय, साबण असे कारखाने तसेच वेगवेगळे दूध, शेती व्यवसाय, छोटे मोठे दूध प्लांट आहेत. अलीकडच्या काळात स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन मानाच्या आणि मोक्याच्या जागा मिळवण्याचा बहुमान देखील गावातील तरुण करत आहेत. त्यातीलच एक गणेश चंद्रकांत नरळे. शिक्षण बी ई मेकॅनिकल. गणेशचे प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिरळे येथे झाले. लहान वयात शिक्षणाची गोडी होती. अत्यंत हुशार आणि चाणक्ष गणेश याने इयत्ता चौथी आणि सातवीमध्ये स्कॉलरशिप परीक्षेमध्ये मेरिट लिस्टमध्ये येऊन स्कॉलरशिप मिळवलेली होती. माध्यमिक शिक्षण इयत्ता आठवीचे शिक्षण श्री वर्धमान विद्यालय, वालचंद नगर येथे झाले. नववी ते बारावीचे शिक्षण बा ज दाते प्रशाला, नातेपुते या ठिकाणी झाले. बारावीनंतर बी ई मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पुणे येथे घेतले. घरची अतिशय बिकट आणि हालाकीची परिस्थिती होती. बी ई मेकॅनिकलचे शिक्षण चालू असताना बहीण पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर गणेशने सर्व्हिस न करता एम पी एस सी परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्याच दरम्यान एम पी एस सीचा अभ्यास चालू असताना अचानक त्याच्या वडिलांचे निधन झाले. या धक्क्यातून सावरून गणेशने एम पी एस सीचा जोराने अभ्यास चालू ठेवला. त्यानंतरच्या काळामध्ये कोरोनाने दोन वर्ष अभ्यास करूनही दोन वर्ष थांबावे लागले, वाट पाहावी लागली. परंतु त्यानंतरही खचून न जाता अभ्यासाची पूर्ण कसोटी लावून त्याने राज्यसेवेच्या परीक्षा दिल्या. पी एस आयचा पहिला प्रयत्न दोन मार्कांनी हुकला, परंतु खचून न जाता पुन्हा प्रयत्न चालू केला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ग्राम महसूल अधिकारी तलाठी ही परीक्षा उत्तीर्ण होऊन तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे काम करत होता. परंतु मनामध्ये पुढे काहीतरी अजून मोठा अधिकारी होण्याची इच्छा होती. त्यामुळे अभ्यास सुरू ठेवून अखेर दोन हजार पंचवीसमध्ये पी एस आय परीक्षा उत्तीर्ण होऊन पी एस आय पदी निवड करण्यात आली. कुटुंबियांकडून त्याचा सत्कार करण्यात आला. तसेच पिरळे गावातील ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्याकडून गणेशचे कौतुक आणि अभिनंदन होत आहे. Bureau report, Janadesh.